आनंद यात्री समूहाच्या वतीने कराड शहर पोलीस व कराड तालुका पोलिसांना स्वर्गीय संजय मोहिते यांच्या स्मरणार्थ थंडीपासून बचावासाठी अक्षय मोहिते यांच्या वतीने पोलिसांना जॅकेट वाटप करण्यात आले. यावेळी कराड तालुका कराड शहर पोलिसांच्या वतीने आनंदी यात्री समूहाचे आभार मानण्यात आले.
आनंद यात्री समूहाकडून आपले अ, कराड शहर पोलीस स्टेशन पोलीस बांधवांसाठी एक अ, छोटासा आपुलकीची भेट या नात्यानं आम्ही अ, माझे पिताश्री संजय मोहिते यांच्या स्मरणार्थ अ, सर्व पोलीस बांधवांना आज अ, जॅकेटचं वाट वाटप केलं आणि आज अ, त्यांच्याबरोबर आमचा एक छोटासा आनंद साजरा केला.